हिंगोलीची जागा ही जागा शिवसेनेची आहे. ज्यावेळेस 12 खासदार शिंदे साहेबांबरोबर गेले त्यावेळेस माननीय अमित शाह साहेबांबरोबर सर्वांची खासदारांची बैठक झाली. त्यावेळेस त्यांनी स्वतः या खासदारांना पुढील निवडणुकीसाठी शब्द सुद्धा दिलेला आहे आणि नैसर्गिक नियमाने ही जागा शिवसेनेची आहे, ती निश्चित शिवसेनेला मिळेल. माननीय आमदार साहेब जरी फडणवीस साहेबांकडे गेलेले असले तरी प्रत्येकाला आपला आपला पक्ष वाढवायचा, संघटन वाढवायचा अधिकार आहे. राजकारणामध्ये काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला मोठं व्हायची इच्छा असते. त्या अनुषंगाने त्यांनी ही जागा मागितली असेल, परंतु आमच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे मतभेदही नाहीत. मागील निवडणुकीतही त्यांनी पूर्ण वेळ माझं खूप काम केलेलं होतं आणि निश्चित शेवटी पक्षश्रेष्ठी जो काही निर्णय घेतात तो त्यांनाही बंधनकारक आहे, मलाही बंधनकारक आहे, परंतु जागा ही शिवसेनेची असेल.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.